संपूर्ण राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. होय शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस भाव CCIचा जो हमी भाव आहे त्यापेक्षाही सुद्धा जास्त भावाने खरेदीला सुरुवात. होय शेतकरी मित्रांनो, जबरदस्त आनंदाची बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव तसेच कापसाची परिस्थिती येत्या काळात काय होऊ शकते ते. मित्रांनो, त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुरुवात करतोय बातमीने, पुढे पावत्यासुद्धा दाखवतो, पावतीसहित बघा कापसाचे भाव वाढले की नाही ते. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, कापसावर आयात कर शासनाचा निर्णय ठरणार साप गेल्यावर काठी झोडपणारा. 6 ते 7 हजार रुपये क्विंटल दराने विकला कापूस, शेतकऱ्यांचे झाले आर्थिक नुकसान आणि आता होत आहे कापसाच्या भावामध्ये मोठी वाढ. मित्रांनो, केंद्र शासनाने कापसावर 11% आयात कर लावण्याचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या कापसाला चांगला भाव मिळवून देण्याचा आव आणला, पण कापसाचा 80% हंगाम संपल्यावर घेतलेला निर्णय म्हणजे साप गेल्यावर काठी झोडपणारा ठरणार असल्याचे मत जाणकार शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. मागील वर्षी कापसाच्या भावात खूप वाढ होऊ नये व गिरणी मालकांना आर्थिक झळ बसू नये म्हणून केंद्र शासनाच्या कापड उद्योग मंत्रालयाने कापसावरील 11% असलेला आयात कर हटवून 0% केला. परिणामी कापसाचे भाव दबावात आले, त्याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसला. तर गिरणी मालकांनी मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करून कापसाच्या गाठी आपल्या संग्रहित ठेवल्या. गिरणी मालकाजवळ आधीच संग्रहित असलेला कापूस गाठी व शून्य आयात कर यामुळे सुरुवातीपासूनच कापसाचे भाव शासनाच्या हमी भावापेक्षा 1000 रुपयांनी कमी राहिले. त्यामुळे सरकीच्या भावात वाढ होऊन कापसाच्या भावात देखील मोठी वाढ होणार असल्याचे संकेत आहे. काही जाणकार तर कापसाचे भाव 9000 रुपयापर्यंत वाढतील असे सांगतात. या वाढीचा फायदा शेतकऱ्यांना अत्यल्प व व्यापारी आणि CCIला भरमसाठ होणार असल्याने कापसावर आयात कर लावण्याचे शासनाला उशिरा सुचलेले शहाणपण हे साप गेल्यावर काठी झोडपणारे ठरणार हे मात्र नक्की आहे. फायदा शेतकऱ्यांचा की खाजगी व्यापाऱ्यांचा? मित्रांनो, वाढलेल्या भावात कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांकडे कापूसच राहिला नाही. जो काही कापूस आहे तो व्यापारी व CCIकडे आहे. यावर्षी अति पावसाने उत्पादन कमी आहे. गिरणी मालकाकडे संग्रहित कापूस गाठी असल्या तरी देशात सरकीचा तुटवडा जाणवणार आहे. माझ्याकडे आतापर्यंत 60 क्विंटल कापूस निघाला, तो मी काही खाजगी व्यापाऱ्यांना व काही CCIला विकला. आता मात्र फार झाला तरी 7-8 क्विंटल कापूस निघेल. आता भाव वाढल्यास मला वाढीव भावाचा फायदा मिळणार नाही. परिणामी शासनाचा निर्णय माझ्यासाठी मृगजळ ठरणार आहे. यात माझे कमीत कमी 50,000 रुपयाचे नुकसान झाले. दिलीप पांडे नावाचे शेतकरी दिघी येथून माहिती देत आहे. मित्रांनो, एकंदरीतच आता भाव वाढतोय, परंतु शेतकऱ्याकडील कापूस फार कमी आहे. CCI केंद्राकडून कापसाची खरेदी सुरू. केंद्र शासनाच्या अधीन असलेल्या CCI या एजन्सीने मुद्दाम ओलाव्याचे कारण पुढे करत खरेदी उशिराने सुरू केली. त्यामुळे आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांनी आपला कापूस खाजगी व्यापाऱ्यांना 6 ते 7 हजार रुपये भावाने विकून आपली गरज भागवली. यात शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले. यावर्षीच्या हंगामातील 80% कापूस शेतकऱ्यांनी CCI व खाजगी खरेदीदारांना विकल्यावर आता नवीन वर्षाची भेट म्हणत केंद्र शासनाने कापसावर 11% आयात कर लावण्याची घोषणा करून सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कम उभे असल्याचा आव आणला. पण हा निर्णय शेतकऱ्यांपेक्षा खाजगी व्यापारी व CCI या एजन्सीलाच फायद्याचा ठरणार आहे. CCIने कापसाची खरेदी उशिरा सुरू केल्यामुळे हा फटका अनेक शेतकऱ्यांना बसला आहे. त्यांना आपल्या गरज भागवण्यासाठी अल्प दरात कापूससुद्धा विकावा लागला. आता मित्रांनो वळवतो कापसाच्या भावाकडे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पहिली पावती बघा, 7,950 रुपये. मित्रांनो, मानवत येथे गेल्या आठवड्यात 7,000चा भाव आता 7,900च्या पुढे भाव गेलेला आहे. विष्णू चव्हाण नावाचे शेतकरी, पावती बघा, 7,910 रुपयाचा भाव यांना मिळाला. पुढची एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शेतकरी नावासहित आहे, 7,840 रुपयाचा भाव यांना मिळाला. त्यानंतर पुढची एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शरद देवकर नावाचे शेतकरी, 7,955पर्यंत यांना मानवतला भाव मिळाला. त्यानंतर मित्रांनो पुढची एक पावती बघा, कृष्णा निर्मळ म्हणून आहे, तर यांना 7,955 रुपयाचा यांनासुद्धा भाव मिळाला. त्यानंतर मित्रांनो पुढची पावती बघा, शेतकऱ्याची दत्ता तुपस मुद्दे आहे पहा, 7,880 रुपयापर्यंत यांना भाव मिळाला. मित्रांनो बघा तुम्ही, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे पुढची एक पावती, कुंडलिक भांबरे म्हणून शेतकरी आहे, 7,915चा भाव यांना मिळाला. मित्रांनो, कापसाचे भाव या ठिकाणी वाढलेलेच आहे. त्याच्यानंतर विष्णू वाघ म्हणून शेतकरी आहे, यांना 7,920 रुपयाचा भाव मिळाला. त्यानंतर बघा मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सर्वात जास्त राजेंद्र शंकरराव नाये म्हणून आहे, 8,200 रुपये, म्हणजे CCIपेक्षा जास्त भावाने कापूस या ठिकाणी खरेदी झाला. सुरुवात झाली मित्रांनो चांगल्या भावाने. बार्शी टाकळी या ठिकाणी बघा, जास्तीत जास्त 8,010पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. वर्धा येथे जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त 8,035 रुपये. त्यानंतर भिवापूर जास्तीत जास्त 7,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल जास्तीत जास्त 7,650 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त 8,005 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 7,810 रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर अकोला जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर घाटंजी जास्तीत जास्त 7,700 रुपये. त्यानंतर जालना जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त 7,700 रुपये. त्यानंतर हिंगणा जास्तीत जास्त 7,986 रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त 7,998 रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त 8,010 रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त 7,700 रुपये. त्यानंतर मित्रांनो खाजगी बाजारात जास्तीत जास्त पहा 7,500चा भाव कॉटन ॲग्रोमध्ये मिळाला. तर धारूर बीड येथे खाजगी बाजार बघा 7,700 रुपयाचा भाव. वसमत परभणी 7,550चा भाव. त्यानंतर मित्रांनो पांढरकवडा यवतमाळमध्ये बघा 7,750चा भाव. नक्की जाताना लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.